टिंगरेनगर येथील शाळेत असताना प्रेमसंबंध जुळलं. दोघेही लग्न करणार होते. मात्र गौरी ही मूळ गावी रत्नागिरी येथे गेल्यानंतर तिने दुसऱ्याच मुलाशी लग्न केलं. याचा राग अमोल यास होता. गौरी भावाकडे कळस येथे आल्याची माहिती अमोल याने गौरीच्या स्टेटसवर बघितली. त्यानंतर धारदार कोयता घेऊन अमोल तिच्या मागावर होता. गणपती विसर्जनाच्या दिवशी गौरी जात असताना रिक्षा दबा धरून बसलेल्या अमोलने तिच्या डोक्यात कोयत्यानं सपासप वार केलं. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या जखमी महिलेला पोलिसांनी तातडीनं ससून रुग्णालयात दाखल केलं. पण बुधवारी सकाळी उपचारादरम्यान गौरीचा मृत्यू झाला. घटना घडल्यानंतर आरोपी अमोल हा पळून जात असताना विश्रांतवाडी पोलीस ठाण्यातील तपास पथकाचे पोलीस कर्मचारी संपत भोसले यांनी शितापीनं ताब्यात घेतलं. या प्रकरणी अधिक तपास विश्रांतवाडी पोलीस करतायत. गौरी लनेश आरे असं खून झालेल्या विवाहित महिलेचं नाव आहे.